निवडणुकांचा म्हणजे तारीख जाहीर होण्या अगोदर असेल आता ह्याचे अंदाज तर मी नाही बांधू शकत ह्याचा अंदाज वरिष्ठच डिक्लेअर करतील पण माझ्या लोकांनी या सर्व लोकांनी म्हणजे आमदार सुरेश दस आणि या बूथ प्रमुखांनी माझ्यासाठी काम केलं आहे दोन हजार एकोणीसमध्ये केलं आहे चौदामध्ये केलं आहे अनेक वर्ष माझं काम केलं आहे आणि रचनेचा आढावा घेण्यासाठी मी आले उमेदवार कोणी असेल बघू काय आज भूत मेळावा घेत आहे तयारीला लागलेला सभेच्या आमच्या कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय काय आष्टी मतदारसंघात काय पाहायला मिळालं प्रतिसाद तर तुम्ही पाहतायत भूतरचनेची तयारी खूप चांगली झाली आहे आष्टी मतदारसंघाने राज्यामध्ये सगळ्यात जास्त जे काय मोदीजींचे कार्यक्रम आहेत ते राबवलेले आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये उत्साह आहे वॉरियर तयार झाले आहेत भूतरचना तयार झाली आहे मी या सगळ्यांचा आढावा घेऊन यांच्या मनात काय चाललंय हे बघण्यासाठीच ह्या बैठका आहेत काय फार त्याच्यात विशेष असं हे नाही अनेक वेळा तुम्ही लोकसभा लढाव्या अशी देखील चर्चावर असं काही झालं माझ्या निवडणुकांच्याबद्दलच्या चर्चा मी पाच वर्ष झाले ऐकते त्यामुळे त्याला काही मी फार लक्ष घालत नाही जे योग्य वेळी काळ जे निर्णय घेईल तो निर्णय आपण पुणे त्याच्यानंतर विषयावर बोलता येईल ठीक आहे त्यांना मी नाही मी लोकांना विचारलं निसर्गतः परिणाम आहे कोणत्याही एखाद्या समुदायाच्या मागण्यांचा परिणाम हा नक्कीच तिथल्या राजकारणावर होत असतो आत्ताच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ओबीसीचा आंदोलन चालू आहे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे धनगरांचा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे ह्या सगळ्या आंदोलनाचा एक छोटा छुपा परिणाम होईल पण तो मला वाटत नाही की धोकादायक असेल तो, तो परिणाम अपेक्षेच्या माध्यमातून होईल भगवान बाबांनी आरक्षण दिलं पटाधिपती म्हणून असं म्हटलं तुम्ही पण राज्यसभा आणि लोकसभेमध्ये अद्याप ते आरक्षण महिलांना मिळालं नाही असं मग भाषणामध्ये बोलला होता नाही मी म्हटलं की त्या काळात भगवान बाबांनी महिलेला आरक्षण देऊन एक गड आज एकमेव गड आहे आहेत आणि तसं तेव्हा त्यांनी तस ते दिलं होतं आणि आम्ही आता या काळात आता आम्ही विधानसभा आणि लोकसभेमध्ये त्या आरक्षणाचे अजून मिळाले नाही त्याच्या प्रतीक्षेत घेतलाच आहे मनोज चारांगी पाटील पुन्हा उष्णाला बसण्याच्या याच्यात आंदोलनाच्या आक्रमक भूमिकेत सरकारने जे आरक्षण दिले हे मराठा समाजाला मान्य आहे असं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका